प्रभाग क्रमांक 3 शिवसेनेचे अधिकृत उमेदवार हेमंतजी बत्ते माझ्यासोबत आहेत. हेमंतजी, प्रचाराला सुरुवात झालेली आहे. कुठले मुद्दे घेऊन तुम्ही आज तुमच्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये प्रचार करताय?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुणे महानगरपालिका ही आपल्या जगात, भारतात अशी एक नावाजलेली महानगरपालिका आहे. पण गेले 9 वर्षात पुणे महानगरपालिकेने ज्या पद्धतीने काम केलं पाहिजे, लोकांच्या मूलभूत गरजा असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी समस्या, कचरा समस्या, गार्डनची समस्या आणि रस्ते. तर लोकांना बाकी काय अपेक्षा नसतात. आम्ही त्याचा कर भरतो, त्याच्या सुविधा आम्हाला भेटावं, पण त्या गोष्टी लोकांनी कर भरूनसुद्धा उपलब्ध होत नाही. तर आमचा त्याच्यासाठी लढा राहणार आहे आणि ते कामं चांगले होण्यासाठी आम्ही या मूलभूत गरजा घेऊन मी महानगरपालिकेची निवडणूक लढवतो. कारण लोकं कधीच तुमच्याकडं वैयक्तिक कामासाठी येत नाही, पण ज्या तुमच्या हक्काच्या गोष्टी आहेत, ज्याच्या तुम्ही पैसे भरता महानगरपालिकेत, त्या होणे गरजेचं आहे आणि त्या होत नाही. खोटे खोटे टेंडर काढले जातात, खोट्या खोट्या गोष्टीचे वर्क ऑर्डर काढल्या जातात आणि त्या पद्धतीने ते काम लेवलला होत नाही. त्याविरुद्ध आमचा लढा राहणार आहे.
आता ज्या पद्धतीनं तुमच्या पॅनलमध्ये तुम्ही एक आहात, गायत्री पवार एक आहेत, ज्या पद्धतीने तुम्ही आता प्रचार करताय किंवा सर्वसामान्य लोकांना जाऊन तुम्ही भेटताय, गाठीभेटी घेताय, काय प्रश्न त्यांच्याकडून येतात?
लोकांची हीच अपेक्षा आहे की मी ह्या भागात सातत्याने गेले 25-30 वर्ष काम करतोय. मी कधी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काम केलं नाही. मी जे काम करत होतो समाजकार्याची आवड म्हणून करत होतो आणि ज्या पक्षात मी आहे त्यात 80% समाजकारण, 20% राजकारण आहे. तर त्या सर्व गोष्टी करत असताना आपण ज्या भागात सामाजिक कार्य करत, तर निवडणूक डोळ्यासमोर ठेवून माझा उद्देश नव्हता की आपण त्यासाठी काम करतोय. पण आता योगायोग असा आला की आमची युती तुटली, शिवसेनेने मला उमेदवारी दिली आणि जे मी प्रामाणिकपणे काम केलं, विद्यार्थ्यांना दरवर्षी वह्या पुस्तकं वाटणे, इथल्या नागरिकांच्या अडीअडचणी सोडवणे, गरजू मुलांना मदत करणे, काही मुलांना चांगले मार्क असताना ॲडमिशन भेटत नाही, तर ते मार्क चांगले असून मेरिटमध्ये असूनसुद्धा डोनेशन त्यांना देता येत नाही, त्यावेळेस आपण शिक्षण मंडळाच्या विरुद्ध भांडून त्या मुलांचे ॲडमिशन करून घेतलेले. अनेक गरजू विद्यार्थी आहे पण हुशार आहे, पण त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती नाही आहे. तर अशा वेळेस आम्ही कुठले बोर्ड बॅनर याच्यावर न खर्च करता त्या मुलांना ते पैसे वही पुस्तक दप्तर यासाठी मदत करतो. तर हे मी सातत्याने काम करत असतो, तर ही पोचपावती आता लोकं मला देतीलच.
ज्या पद्धतीनं आता तुम्हाला शिवसेनेनं उमेदवारी दिलेली आहे, समजा उद्या मतदार राजांनी 15 तारखेला तुम्हाला मतदान रूपे आशीर्वाद देऊन महापालिकेत पाठवलं तर तुमचा प्रभाग क्रमांक 3चा अजेंडा काय असणार आहे?
हेच सगळ्यात महत्त्वाच्या, लोकांना स्वच्छ आणि व्यवस्थित वेळेवर पाणी, चांगले रस्ते, जे रस्त्यात लोकांना नागरिकांना चालायला जागा नाही, त्या पर लोकांनी दुकानासमोर काहीतरी अशा वस्तू ठेवायच्या, गाड्या रस्त्यावर लावायच्या आणि नागरिक आणि वाहतूक व्यवस्था ही एकत्र चाललेली असते. अनेक छोटे मोठे अपघात होतात, अनेक निष्फळी बळी जातात.
म्हणजे अतिक्रमण वाढलं एकंदरीत.
अतिक्रमण वाढलेलं आहे आणि नागरिकांची कुठलीच चुकी नसताना वाहतुकीमध्ये ज्या अडचणीत कारण कित्येक जणांचे जीव गेलेले. तर सगळ्यात ह्या गोष्टी मला व्यवस्थित करायच्यात आणि ज्या ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र पाहिजे, चांगले गार्डन पाहिजे, चांगल्या प्रकारची झाडं लागली पाहिजे, हा माझा अजेंडा असतो.
वडगाव शेरी हा जर आपण भाग बघितला तर IT hub इथं जास्त प्रमाणात आहे आणि त्यामुळं म्हणजे आपण एकंदरीत बघितलं व्यसनाधीनता ही इथं खूप वाढलेली आहे. IT हबमुळं नाही आहे, परंतु ट्रॅफिकची समस्या आहे, बेरोजगारी जास्त आहे, व्यसनाधीनतेकडे तरुण वर्ग जास्त वळतात. त्याच्यावर तुम्ही काय उपाययोजना करणार आहात?
म्हणजे याच्यामध्ये समाजकार्य आपलं प्रबोधन करणेच गरजेचं आहे, कारण सगळ्यात महत्त्वाचं व्यसनाधीन मुलगा होणे ना, ह्याच्यात समाजाचं काय चूक नसते. त्या घरामधील जे आईवडिलांचं लक्ष पाहिजे, एक संस्कार पाहिजे. सगळ्या घरामधली मुलं बाहेर पडतात, पण ज्याच्या घरात संस्कार चांगले तो मुलगा कधी व्यसनाधीन होत नाही. पण ज्याच्या घरामध्ये आपल्या पाल्याकडं लक्ष नसतं आणि ITमध्ये अनेक नोकरीदार वर्गाला मोठ्या प्रमाणात गलेलठ्ठ पगार असतो, तर तो पगार जास्त आल्यानंतर मुलांना ते पैसे एक स्वतः सुरुवातीला एन्जॉय म्हणून वापरतात आणि ते एन्जॉय करता करता व्यसनाधीन होतं. तर आम्ही याच्यामध्ये फक्त प्रबोधन करणार की याचा उपयोग तुमच्या भविष्यकाळात पुढच्या पिढीला किंवा तुमच्या स्वतः शरीरावर एक उतरता वयात किती त्रास होतो आणि मग तुम्ही एवढं चांगल्या पद्धतीनं काम केलेलं असतं, पैसे कमवलेले असतं, पण शरीर साथ न दिल्यामुळं लवकरच नको त्या गोष्टी शरीरावर घडतात. तर ह्याच्यासाठी आम्ही फक्त प्रबोधन करत राहणार, कारण हे करू ते करू आपल्या हातात नसतं. प्रबोधनमधून त्याला ज्या गोष्टी पटल्या पाहिजेत ते आम्ही सांगण्याचा प्रयत्न करणार.
शेवट मतदारांना आव्हान काय कराल तुम्ही?
आता हे सांगणे की बाबा तुमच्या हक्काचा माणूस आहे आणि ज्यावेळेस तुम्ही ह्या भागामध्ये तुम्ही कर रूपाने भरताय तर असा नगरसेवक तुम्ही निवडून द्या की त्याला घरात जाऊन तुम्ही उठून बरोबर घेऊन जाऊ शकतात. आज इथं अनेक धनाढ्य उमेदवार आहे, त्यांच्या घरी जायचं म्हणजे तर तुम्हाला त्यांच्या गेटवरच वॉचमॅन अडवतो आणि साहब इधर नाही अभी आप इधर बैठो बाद में आएगा. तर हा नगरसेवक खरा नगर सेवकच पाहिजे, त्यांनी जनतेसाठी अहोरात्र झटणारा पाहिजे आणि त्यांना जो आपला हक्काचा पाहिजे की केव्हा मी फोन केला किंवा घरी जाऊन बोलवलं तर या घरामध्ये किचनमध्ये जाऊन मी त्याला माझं काम सांगू शकतो. तर ही नागरिकांची अपेक्षा मी पूर्ण करू शकतो आणि याच्यापूर्वी मी तसंच काम करत होतो. त्यामुळे मी अशा कधी जास्त प्रमाणात आत्ता निवडणुका जवळ आल्यात म्हणून प्रबोधन दाखवायचे, काहीतरी वाटायचं असं न करता मी सातत्याने गेले 25 वर्षे समाजकार्याचं व्रत हातात घेऊन काम करतोय. तर नागरिक मला त्याची पोचपावती नक्कीच देतील. कारण किती धनादेश आले त्यांना माहिती आहे. आपला सगळा खर्चाचा हिशोब केला तर दिवसाळून 50 पैसे 20 पैसे येतात आणि एवढ्या स्वस्त पैशात तुम्ही विकले जाऊ ना, हे तुमचं एक मानसिकता स्वाभिमान जागा ठेवा. एवढं करून फक्त विचार करा आणि चांगल्या माणसाला निवडून द्या.
धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.